आहे ते बोलून इच्याती इच्याती यावे परत मध्ये आवे याची सुख असो तुम्ही बोलले सॉरी आहे ते काय ओके बॉस उठ काम करू नका नाही कामाचं नाही बाय बाय भेटला तुम्हाला सगळ्यांना आधी माझा नमस्कार परळीकर जनतेला पण माझा सप्रेम नमस्कार नगरपालिकेचे इलेक्शन चालू आहेत प्रचार फेऱ्या चालू आहेत खूप चांगला रिस्पॉन्स महायुतीच्या बाजूनी लोकांनी दिलेला आहे लोकांमधला उत्साह दिसत आहे आणि साहेबांच्या बाजूनी वातावरण आहे विकासावर मतदान होईल इथं जातीपातीवर कुठलंच मतदान होणार नाही हा ठाम विश्वास मला आहे काय समस्या सांगत आहे साहेबांवर भैयावर एवढं लोकांचं इथं प्रेम आहे सब की समस्या लोक काही सांगतच नाहीत कारण जसं साहेबांना कळतंय तसं साहेबांनी परळीचा विकास आणि विकासच केलेला आहे त्याच्यामुळं समस्यापेक्षा साहेबांवरचं जास्त प्रेमच इथं दिसून येते ते लोकसभा आणि विधानसभेला असं बघितलं की शेवटच्या टप्प्यात तुम्ही प्रचार करता आणि ती निवडणूक अर्थातच साहेब जिंकतात अर्थातच <laughs> साथ साहे नी, साहे दोग, सा हा साहेबांसाठी चांगला शकून आहे आताही साहेब खूप मोठ्या मताने निवडून येतील साहेब आणि पंकजा ताई दोघ दोघांवरही सगळ्या जनतेचं प्रेम आहे जनता त्यांच्या बाजूनी कौल देईल हा विश्वास आहे